नमस्कार. आपण मागच्या श्लोकामध्ये शोक करू नये मरणाचा, अजून समर्थांचा तोच विषय पुढे चालू आहे. एक दोन श्लोक आहेत अजून, परंतु आपल्याला चांगलं समजावं किंवा आपल्या लक्षात यावं की हे खरोखरच जे आहे संत सांगतायत ते खरोखरच सत्य आहे आणि म्हणून त्या दृष्टीने आपली पावलं असावीत, म्हणून त्यांना हे एवढं कष्ट करून सांगायला सांगतायत आपल्यासाठी. किती तळमळ आहे त्यांची आणि किती परखडपणे सांगणं आहे. माणसाला कळलं पाहिजे ह्याची परखडपणे त्यांनी सांगितलेलं, काही कुठेही थोडंसं यत्किंचित सुद्धा सोडलेलं नाहीये, सगळं आपल्याला सत्य सत्य समोर ठेवलेलं आहे, नाही का? म्हणून आपण आता सतरावा श्लोक बघूयात. जनी मानवा व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होऊन जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. जनी माणसा, जनी जनी म्हणजे सर्व काही चिंता केली तर आपण कसं आपलं कसं आपण चिंते चिंतेने आपलं काय काय होतं ते समर्थांना आज आपल्याला सांगायचंय. एक टिंबाचाच फक्त फरक आहे अनुस्वाराचा. चिता मेलेल्या माणसाला जाळते आणि चिंता जिवंत माणसाला क्रमशः जाळत जाळत असते. हे सत्य आपल्याला जे वाटतंय ना तेच समर्थ सांगतायत. माणसाचे पहा ना, भूतकाळामध्ये त्याला रमायला आवडतं, भूतकाळामध्ये अनेक चांगल्या चांगल्या घटना पण त्याच्या बाबतीत घडलेल्या असतात, पण चांगल्या घटना देखील घडलेल्या असतात, पण चिंता हा मानवाचा स्वभावच झालेला आहे. चांगल्या गोष्टी काढून त्याचं पुनरावर्तन करणार नाही. जे जे वाईट घडलेलं आहे त्याचीच त्याच्याच गोष्टी त्याच्याच गप्पा करत बसतील, त्याने प्रश्न सुटणार आहे का? समर्थ म्हणतात चिंता करणे म्हणजे भगवंताचे अस्तित्व नाकारणे आहे. भगवंत सतत माझ्या बरोबर आहे, भगवंत सतत माझी जीभ ओली ठेवतो, भगवंत मला डोळ्यांनी बघता येतो, मला कानाने त्याच्यामुळेच ऐकता येते, मला बोलता सुद्धा त्याच्यामुळेच येते. हे जे त्याचं अस्तित्व आहे हे लक्षात घ्या, भरो भरोसा ठेवा भगवंताचे, म्हणून त्या त्याच्यावरती तुम्ही निर्धास्त राहा असं समर्थांना सांगायचंय. म्हणून देवावरती जर विश्वास असेल तर त्यांनी आपल्याला एक उदाहरण पटवून दिले की पूर्वी सगळ्यांना माहिती आहे की बेलसरांनी दासबोध ग्रंथामध्ये सुद्धा खूप बेलसरेंचा दासबोध ग्रंथ आहे, त्यामुळे ते सुद्धा पूर्वी खूप परमार्थ करत असताना ह्याच्यामध्ये गोंदवल्याला त्यांनी तिथे सर्व लोकांना पटेल अशा एक उदाहरणांनी समर्थांनी आपल्याला ते पटवून दिलेलं आहे की ते बेलसरे नेहमी एक शिबिर घेत असत आणि ते शिबिर घेत असताना दोन तीन हजार लोक आता येणार तिथे, त्यावेळी पाण्याची टंचाई येईल. फक्त गोंदवल्यामध्येच विहिरींना पाणी होते आणि त्यातील ते जे विश्वस्त होते त्यांना वाटलं की आता इथलं जे पाणी आहे ते बाहेरचे लोक घेऊन जातील आणि म्हणून गुरुपौर्णिमेला जो उत्सव साजरा करायचा तर तिथे जर समजा पाऊस पडला तर लगेच प्रश्न निर्माण होईल, म्हणून गोंदवले महाराज म्हणून ते म्हणतात की आपल्याला कुठलाच प्रश्न निर्माण होणार नाही कारण आपले गोंदवले महाराज आहेत ना. हे हे बेलसरांनी सांगितलं. म्हणजे भगवंत सर्व चालवतोय, आपण कुठे काय चालवतोय? त्याच्या भरोशावरती पाणी येईल, त्याच्या भरोशावरती शिबिर पण होईल, त्याच्या भरोशावरती तुम्ही भरोशावर निष्ठा तर ठेवा, असं ते लोकांना समजून सांगत होते. हे बेलसरांनी निष्ठावान असणाऱ्या इतके निष्ठावान ते होते की त्याची सर्वांना त्यांनी खात्री करून दिली आणि म्हणून शिबिर सर्व गावाला पाणी पुरेल असं शिबिर, असं अशा वेळेला शिबिर घेतले की त्यांनी सगळं गावाला पाणी पुरव पुरवले होतं. फक्त गोंदवल्यातच पाणी होतं पण सर्वांना पाणी पुरेल असा विश्वास त्यांचा होता, म्हणून त्यांनी ते शिबिर ज्या वेळेला घ्यायचं त्याच वेळेला घेतलं. लोकांच्या प्रश्नांना त्यांनी उत्तरं दिली. भगवंतावर श्रद्धा ठेवली तर तुमची काळजी दूर होते. काळजी घेण्यापेक्षा काळजी काळजी करण्यापेक्षा काळजी घ्यावी. एखाद्या आईला मुलगा सांगतो की आई काळजी घे, आई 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 काळजी करू नको, आई काळजी करू नको, पण तो आईची काळजी घेतो का? आईच्या मनातल्या गोष्टी ओळखतो का तो? तसं पाहिजे. काळजी घे, काळजी घेणं घे असं सांगणं खूप सोपं आहे, पण जी काही काळजी घ्यावी लागते ती काळजी घ्यावी लागते म्हणजे भगवंतावरती विश्वास. म्हणून घडे भोगणे आपले संचित आपल्याला प्रारब्धाला ते आकार देते. आपले नियोजन प्रयत्न हे नियोजन आपल्या हातात आहे पण परिणाम आपल्या हातात नाहीयेत. प्रयत्न करू आपण, भरपूर प्रयत्न करू, नियोजन हातामध्ये घेऊ, पण परिणाम काय होतील ते आपल्या हातात नसतं. ते चांगलेच होत असतात पण ते आपल्याला काळजी वाटत असते. चिंता करायची आपल्याला सवयच लागलेली आहे. चिंता हे स्लो पॉइझन आहे समर्थ म्हणतात. अकस्मात मनाविरुद्ध काही घडलं की खेद निर्माण होतो, म्हणून अशा लोकांना समर्थ मतिमंद म्हणतात. मतिमंद लोक कसे असतात आपल्याला माहिती आहे, पण असे जर सारखे हे करत असतील तर ते खरंच मतिमंदच आहेत. भौतिक जीवनाची नश्वरता, व्यक्तीची परिवर्तनशीलता आणि जीवनाची वास्तविकता या तीन गोष्टी माणसांनी लक्षात घ्याव्यात. इतकं ठसकावून आपल्याला समर्थ सांगतायत. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांना आपल्या सर्व कुळाचा नाश डोळ्यांनी दिसत होता.
म्हणून खरा दिसत होता आणि त्यांना पाहावा पण लागला. खरा मुक्त मनुष्य ईश्वरी इच्छा म्हणूनच स्वीकार करतो. म्हणून मागे सांगितलेले की वर्तमान काळाचा सदुपयोग करून घ्या, भूतकाळाचा विचार करत बसू नका किंवा दुसऱ्या कोणतीही चिंता करू नका, देवाच्या भरोशावर ठेवा. जसं बेलसरांनी इतकं मोठं शिबिर घेतलं होतं, पण ते म्हणले ते गोंदवल्यामध्ये महाराज नाहीत का, ते पाहतील ना सर्व, या विश्वासावरती त्यांचं शिबिर पूर्ण पार पडलं आणि सगळ्यांना पाणी मिळालं. किती सुंदर ना, विश्वास ठेवा देवावरती. अगोदरच बोलण्यात काहीच अर्थ नाही. आणि म्हणून नियोजन करणं सोपं आहे, पण ते अभ्यासाने केलं पाहिजे, विश्वासाने केलं पाहिजे, भरोशावरती केलं पाहिजे कुठलंही करताना. म्हणून चिंता सोडून द्या आणि काळजी करा स्वतःची, स्वतःची काळजी घ्या, प्रकृती चांगली ठेवा. एवढं सांगून समर्थांना आपल्याला हे पूर्व सूचना द्यायच्या आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सर्वांना नमस्कार करते आणि हे भगवंत चरणी पुष्प अर्पण करते आणि समर्थांनाही नमस्कार करते. नमस्कार.